सरकारी पातळीवर मदत नाही, सन्मान नाही आणि त्याहूनही अधिक, जगण्यासाठी मिळणारं व्यासपीठ कमी.
विठाबाई.
प्रश्न असा आहे, ज्या लोककलेनं आपल्या समाजाला, ग्रामीण संस्कृतीला जिवंत ठेवलं, त्या कलेला आज दुर्लक्षित केलं जातंय का? प्रगती चळवळच्या माध्यमातून संपादक श्री. प्रमोदजी सस्ते यांनी कलावंतांच्या प्रश्नांची दखल घेतली असून त्यांचा आवाज शासनाच्या कानावर पोहोचवण्यासाठी आता पाठपुरावा सुरू केला आहे. तमाशा म्हणजे एक केवळ कमर करमणूक नाही, तर एका समाजाचं, त्यांच्या संघर्षाचं आणि संस्कृतीचं प्रतिबिंब. त्या लोककलाकारांच्या जीवनचरित्राचा मागोवा घेत त्यांच्या कथा समोर आणण्याचा आणि त्यामधून समाजाला जागं करण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. पहा, ऐका आणि शेअर करा. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलवरचा हा खास रिपोर्ट. सुपारीच्या प्रतिक्षेत, पण आवाज बुलंद. नमस्कार.
नमस्कार.
प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जो कलावंत मंडळांनी आपले रहाटे उभारले आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपल्या इथं काम चालतंय?
या ठिकाणी सर्वसाधारण
होळीच्या दरम्यान या ठिकाणी तमाशाच्या रावट्या लागतात. ते बुद्ध पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी काळज तमाशा कला पंढरी या ठिकाणी रावट्या असतात. सर्वसाधारण आता सध्या तीस तीस एक रावटी असतील या ठिकाणी. तमाशाचे वेगवेगळे ऑफिस आहेत.
तुमचं नाव काय?
माझं नाव धनाजी लवळे, व्यवस्थापक पायल सावंतसोबत विशाल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळ.
अच्छा अच्छा. कुठलं गाव आहे आपलं?
माझं गाव इनकुळ, तालुका खटाव.
खटावच्या आहात आपण. बरं. अ, हा आपला जो लोकनाट्य त- तमाशा आहे, म्हणजे अ, मंडळ जे आहे, तमाशा मंडळ आहे, ह्याचं नेमकं कशा पद्धतीनं इथे जे आहे रावटी उभारल्यानंतर लोक तुमच्याकडे येतात, सुपारीसाठी येतात, तुम्ही ते ठरवता आणि नेमकं कशा पद्धतीनं कार्यक्रम पार पडतात तुमचे?
या ठिकाणी ऑफिस आहे. या ठिकाणी गावगावच्या सर्वसाधारण यात्रा जत्रा शक्यतो गुढीपाडवा पासून अक्षय तृतीयापर्यंत फुल सीझन असतो. त्या ठिकाणी गावगावची लोक येतात. या ठिकाणी वेगवेगळे तमाशाचे फड असतात. त्या फडामध्ये मॅनेजर असतात, त्यांच्याकडून सुपारीचा कार्यक्रम ठरवला जातो, बिदागी ठरवली जातील. त्या त्या पद्धतीनं ज्या त्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जो तो तमाशा जातो.
अ, आता जी बिदागी आहे आपली ती कशा स्वरूपात, म्हणजे किती रक्कम असते?
सर्वसाधारण आता कमीत कमी एक नव्वद पंच्याण्णव हजारापासून सर्वसाधारण दोन अडीच लाखापर्यंत अशा पद्धतीनं तिथीप्रमाणे बिदागी असतात.
बरं. मग हे ज्यावेळेस आपण हे ठरवता कार्यक्रम त्यावेळेस लेखी स्वरूपात असतं का हे तोंडी स्वरूपात?
हो, करारनामा असतात त्याचे.
अच्छा, करारनामे असतात.
करारनामा असतो. त्या गाव ज्या तारखेला कार्यक्रम ठरलेला आहे त्याचा करारनामा या ठिकाणी गावकरी मंडळी, पंच कमिटी यांच्या सह्या घेतल्या जातात. मॅनेजरची सही असते. त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी करारनामा होतो.
आणि अ, ही रक्कम जी आहे ती चेक स्वरूपात घेतली जाते का कॅश घेतली जाते?
नाही, कॅशच घेतली जाते शक्यतो तमाशाला, किंवा ऑनलाईन एखाद्या वेळेस देतात, म्हणजे देतात.
ऑनलाईनही देतात तुम्हाला. बरं. हे कार्यक्रम पार पाडत असताना तुम्हाला नेमक्या अडचणी काय येतात?
नाही, तशा अडचणी खूप असतात. कारण शेवटी कसं असतं, हा तमाशा म्हटलं की शेवटी कापडी म्हणजे ही व्यवसाय, कारण रस्त्यावर हा कार्यक्रम म्हणजे थोडक्यामध्ये उन्हाची दगदग असती, काय असती, अशा पद्धतीने भरपूर त्रास होत असतो तमाशाला. परंतु एक महाराष्ट्राची लोककला असल्यामुळं ती लोक त्या पद्धतीनं पाहत नाहीत. आता सध्या म्हणजे जमाना मोबाईलचा, टी व्हीचा आल्यामुळं जास्त थोडंसं दुर्लक्ष तमाशावर झालेलं आहे लोकांचं.
अ, असं एकीकडे सांगताय तुम्ही की लोकांचं दुर्लक्ष मोबाईल टी व्हीमुळे झालेलं आहे, पण दुसरीकडे असं पाहायला मिळतंय की तमाशामध्ये ज्या कलाकृती आहेत त्या पहिल्यासारख्या सादर केल्या जात नाहीत किंवा वेग फक्त आणि फक्त बोल्ड आणि आकर्षक स्वरूपात एक अ, तरुणांना आकर्षित करण्यासाठी जे बोल्ड स्वरूपात अ, महिलांचं जे डान्स असतात, बरोबर ना, ते सादर केले जातात.
हां, नाही, शक्यतो तमाशामध्ये असं होत नाही.
होत नाही.
त्याचं कारण सांगतो की तमाशा हा नऊवारी साडीमध्येच असतो.
हं.
परंतु काय झालंय, ज्या पद्धतीनं जमाना बदलला जर या ठिकाणी गणगवळण जरी सुरू केली तर खालून पब्लिकचं गाणी चालू करा, गाणी चालू करा अशा पद्धतीने आरडाओरडा होतो.
हं. हं, हं.
नवीन जी तरुण मुलं पुढं बसलेले असतात ते राहिलेलं नाही, त्याच्यामुळंच ती त्या पद्धतीनं वागावं लागतं.
पब्लिक तसं राहिलेलं नाही पहिल्यासारखं तमाशाचं.
हा का बदललेला आहे.
काळानुरूप बदललेलं आहे तुमचं. आता आता ज्यावेळेस तो तुम्ही मला वाटतं कोणत्या पदावरती इकडे मॅनेजर पदावरती? हां, मॅनेजर पदावरती.
मॅनेजर पदावर.
यामध्ये जे स स्त्री कलाकार असतात किंवा जे पुरुष कलाकार असतात ते कुठून उपलब्ध होतात तुम्हाला?
हां, नाही, ते वेगवेगळ्या ठिकाणावरून कलाकार जसे प पाहिजे तशा पद्धतीनं काही म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरून कलाकार घेतले जातात. म्हणजे असं काही एका ठिकाणावरून असं काही नाही, प्रत्येक ठिकाणावरून ते कलाकार.
बर. हे कलाकार स्वयंस्फूर्तीनं येतात का नोकरीच्या शोधासाठी असं कुठं?
नाही, नोकरीच्या शोधासाठी आणि त्यांच्याकडे कलागुण असतात, ते कलागुण दाखवणे ते मालकाला फड मालकाला माहीत असतात, त्या पद्धतीने ते कामगार भरती करतात.
अच्छा. बर.
म्हणजे आपण हां
कामगार भरती करतात. बरं. अलीकडच्या काळामध्ये तरुण आणि तरुणींचं प्रमाण ह्या ऑर्केस्ट्रामध्ये किंवा तमाशा मंडळामध्ये येण्याचं वाढलं आहे का कमी झालं आहे?
नाही, थोडंसं तमाशामध्ये थोडंसं कमी प्रमाण जरी झालं असलं तरी ज्या म्हणजे ऑर्केस्ट्राकडे जास्त ओढ आहे तरुण म्हणजे मुला मुलींची
अच्छा, मुला मुलींचं ह्याच्यामध्ये काम करण्यासाठी ऑर्केस्ट्राकडे ओढ आहे आणि त्यांच्या अपेक्षा मानधनाच्या असतात कश कशा पद्धतीने त्यांच्या असतात पैशाच्या?
ओढ आहे. हां, नाही, अपेक्षा म्हणजे मुलींच्या बी अपेक्षा कसं त्यांना राहण्याची ह्याची सोय व्यवस्थित पा पाहिजे असते किंवा मानधन जास्त हवं असतं.
हं, हं.
एक मुलगी समजा दोन अडीच तीन हजार रुपये पद्धतीनं पर शोला घेत असते.
आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या काय अपेक्षा असतात का?
नाही, सुरक्षितता ही शक्यतो काय असतं, आम्ही पंच कमिटीवरच गावकऱ्यांची खरी जबाबदारी असती सुरक्षा. म्हणजे ज्यावेळेला गावामध्ये ज्या वेळेला गा हा हे तमाशा फड येतात त्यापासून गावातून बाहेर निघेपर्यंत ही पूर्ण जबाबदारी गावकऱ्यांची असती.
बरं.
तशा पद्धतीनं गावकऱ्यांनी त्या ठिकाणी संरक्षण करणं महत्त्वाचं असतं, गावकऱ्यांचीच असते, कमिटीची असते.
अच्छा, ती जबाबदारी गावकऱ्यांची असते, कमिटीची असते. अ, अजून काय सांगाल?
नाही, अजून एवढंच की काय गोरगरीब कलावंत आहेत त्यांच्यासाठी मानधनासाठी बाबांनो शासन दरबारी अनेक वेळा लोक प्रयत्न करतात, परंतु ते काय अजून त्याच्याबद्दल किंवा वृद्ध कलाकार आहेत त्यांना पेन्शनसाठी अशा पद्धतीनं मागणी आहे.
अशा मागण्या आहेत तुमच्या. आपण धन्यवाद प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोललात आणि अ, आपला जो हा फड आहे, तमाशा मंडळ आहे, निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं आपल्याला यश मिळो आणि अनेक चांगल्या चांगल्या गुणवंत कलाकारांना तुमच्याकडे काम मिळावं आणि शासन दरबारसुद्धा ह्या ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे पोहोचाव्यात आणि शासनानं तुम्हाला त्या बाबतीत सग सकारात्मक प्रतिसाद द्यावा ही सदिच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
अ, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, नाव काय तुमचं?
माझं नाव अ, भाऊसाहेब गणपतराव पाटील जाधव, जालना.
जालनाचे आहात आपण. अ, आपल्या या तमाशा मंड लोकनाट्य तमाशा मंडळाचं नाव काय आहे?
अ, मास्टर ईश्वर बापू पिंपरीकर सोबत गणेश पिंपरीकर, ग- गणेश कुमार पिंपरीकर, बारामती.
बारामतीचं आहे का आपण? ओके.
बारामतीचा आहे. काय सांगाल आपण अ, इकडे अ, कशा पद्धतीने लोक येतात तुमच्याकडे आत्ता?
आमच्याकडं गुढीपाडवापासून तर बुद्ध पौर्णिमेपर्यंत संपूर्ण गावाची गावकरी यात्रा येऊन आमच्या येथे करार ठरवले जातात आणि गावचं मनोरंजन केलं जातं. त्यामध्ये पुढचं पुढचं विचारा.
अ, नेमकं विषय हा जो आहे आपला अ, तमाशा कला मंडळाचा, किती बिदागी असते आपली?
आमची सरासरी पंच्याण्णव हजारपासून एक खेळ तर दोन अडीच लाखापर्यंत शेवटचा क- दोन खेळ ठेवा.
हां. किती कलाकार आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे सर्व प पंचावन्न कलाकार आहेत.
अ, महिला कलाकार किती आहेत त्यात?
महिला आमच्या चौदा आहेत.
चौदा महिला कलाकार आहेत. बाकीचे अ, वाद्य?
का वाद्यकार सगळे मिळून ते पस्तीस समजा टेजवरले काम करणार कलाकार, बाकीचे काही दुसरे काम करणार, वायरमन भिगारी असे.
हां. वाय आहेत. ब- किती आत म्हणजे हे तुमचं तमाशा मंडळ स्थापन झालेले किती दिवस झाले?
आमचं पुरी प पिढ्यानी पिढी आहे, तीन पिढ्या झाल्या.
तीन पिढ्या तुम्ही ह्यातच आहात.
हो.
कसा अनुभव आहे तुमचा?
आमचा अनुभव म्हणजे फक्त कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला जड गेलं, कारण यामध्ये कोरोनाच्या काळात थोडं परेशान झाली, पण आम या दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी जरा बरं राहिलं, चांगलं.
बर. हं. अच्छा, चांगले आहे. तुमच्याकडे लोक येतात आत्ता?
हो हो, चांगले लोक आहेत.
बरं. आणि आत्ता आता कुठे कुठे कार्यक्रम आहेत तुमचे?
आज आमचा कानाडवाडीला कार्यक्रम बारामतीमध्ये हा चालू आहे.
बारामतीमध्ये आहे कार्यक्रम? चालू आहे आत्ता कार्यक्रम.
हो हो
बरं. धन अ, शासन दरबारी आपल्या काही मागण्या आहेत का?
हो, शासनाबरोबर मागणी आहेत आमच्या.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या म्हणणं आहे की शासनाने या कलाकारांना कर्ज काढून स कलाकारांचं तमाशा मालकाला प पैसे देऊन कर्ज काढून तमाशा चालू करावा लागतो. यासाठी मानधन कलाकारांना दोन हजार तीन हजार रुपये नाईट द्यावं लागते कलाकाराला.
बरं.
यामुळे शासनाने थोडं अनुदानाची म मदत करावा ही आमची शासनाला मागणी मागणी.
शासन दरबारी तुमची ही मागणी आहे. ह्यासाठी काही लेखी पत्रव्यवहार झालेत का तुमचे?
हो, शासनाकडे लेखीपत्र झाले, फाईल द्यावं लागते त्यांना दरवर्षी वर्षाला करावे
फाईल दिलेले आहेत तुम्ही, त्यांचा काय प्रतिसाद आला आहे?
ते काय समजा आता हे आतापर्यंत दोन वेळेसच फक्त त्यांनी मानधन दिलेलं आहे.
दिलेला आहे मानधन, म्हणजे सुरुवात झालेली आहे मानधनाला.
दोन वेळेस सुरुवात झालेली आहे.
अ, ह्या शासनाकडे तुम्ही काय ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या पेन्शन स्वरूपात आहेत का फक्त मानधना स्वरूपात आहेत?
नाही, हे हे जे पेन्शन स्वरूपात अजून केले नाही, पण आमचं म्हणणं आहे की पेन्शन स्वरूपात करायला पाहिजे त्यांनी, कारण हां हां प्रत्येक कलाकाराला, कारण हे हे जे सीजन संपल्यानंतर कलाकाराला दुसरं काम काही करा करता येत नाही, त्यामुळं त्यांचा का नि उदरनिर्वाह होण्यासाठी या मा पे सर्वांना पेन्शन चालू करण्याची आमची सर्व तमाशा फड मालकांची व मॅनेजरची सगळ्यांची इच्छा आहे.
अच्छा, कलाकारांना पेन्शन मिळाली पाहिजे ही पण तुमची मागणी आहे. हं.
शासनाने शासना शासनाला विनंती आहे आमची.
आणि अजून एक असा प्रश्न आहे की आपल्याकडे जे कलाकार आहेत त्यांना मासिक वेतन असतं का काही ठराविक वाटा त्यांना दिला जातो?
नाही, आता या कसं आहे सीजनवारी सीजनवारी कसं असतं, काही नाईट नागपूर, आज आमच्याकडे नागपूरच्या मुली आहेत, नागपूरच्या मुलीला त्यांना काही महिन्यावारी ठरल्या जातात आणि काही नाईटवर दररोजची रोज त्यांना पेमेंट द्यावं, रोजच्या द्यावं लागतं.
बरं. हां. बरं. रोजची रोज त्यांना द्यावं लागतं.
हो.
कसं असतं, ही मजुरी कशी असते किंवा महिनाकाठी जे आपण त्यांना उत्पन्न देता त्याचं स्वरूप कसं असतं?
महिनेवारी जर असेल कमीत कमी ऐंशी हजारापासून पुढं, जशी त्यांची कला पाहू.
अच्छा, कला पाहून असते ते, ते तुम्हीच ठरवता सगळं.
हो, आम्ही हा आम्ही ठरवतो मा मालक मॅनेजर.
अ, आता अलीकडच्या काळामध्ये तमाशा, आता मोबाईलचं युग आहे, टी व्हीचं युग आहे, सगळं इंटरनेटचं युग आहे, ह्याच्यामध्ये तमाशा मंडळ जे आहे ह्याच्यापुढे काय काय आव्हान आहेत?
आता तमाशा आता कसं आहे माहीत झालं का, ह्या मोबाईल यूट्यूबमुळं थोडंसं का पा तरुणांचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा कमी झालेला आहे.
बरं.
कारण ते पहिल्यासारखे जेव्हा कार्यक्रम होतात तर ते जास्त जुने लोक जास्त गणगवळण साड्यावर जे काम करतात ते असे जुने लोक जास्त इच्छुक असतात, तरुणांना जास्त गाणे लागतात. त्यामुळे वगनाट्याकडे थोडंसं फारसा क कमी कमी आहे.
तरुणांचा प्रतिसाद कमी असतो. मग आता अलीकडच्या काळामध्ये जे कलाकार आहेत तुम्हाला ते उपलब्ध चांगल्या क्वालिटीचे होतात का?
हो, स- स- आता सध्या जे काय पा पाहणारे जे काही कलाकार आहेत, त्या चांगल्या प्रकारचे होतात. काही ठिकाणी गा गावकऱ्याचा प प्रतिसाद बी चांगला मिळतो.
बरं. एकंदरीत बऱ्यापैकी उत्पन्न तुमचं सीझनला होतं?
हो, ह्या ह्या वर्षी जरा बरं राहिलं, मागच्या काळात नाही राहिलं.
बरं राहील. ठीक आहे, धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोललात, आभार आहे.
धन्यवाद. आपण प्रगती चॅनलनी आपल्या इकडे येऊन मुलाखत घेतल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जाधव मॅनेजर यांना त्यांनी.
नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
तानाजी मुसळे.
मुसळे. आपण कुठून आलाय?
मी नारंगावरून आले, मंगला बनसोडे तमाशा मंडळाचे व्यवस्थापक.
व्यवस्थापक आहे. अ, आज तुमच्या तमाशाचा कार्यक्रम कुठे आहे?
आज लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
मुळशी आहे. किती वर्ष झाला आपण ह्या व्यवसायात आहे?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झालं आहे. अलीकडच्या काळामध्ये तमाशा व्यावसायिकांना नेमक्या कुठल्या अडचणी साम अडचणींना सामोरं जावं लागतं?
अडचणी जास्त काहीच नाही,
अशा काय विषय विशेष अडचणी नाही आहेत तुमच्या?
विशेष अडचण नाही.
बरं. आणि अलीकडच्या काळामध्ये मोबाईल, टी व्ही किंवा इंटरनेटच्या माध्यमातून सगळ्या मनोरंजनाच्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्याचा काही तमाशाच्या तुमच्या व्यवसायावरती काय परिणाम आहे का?
तर तिकीट धंद्यावरतीच परिणाम झाला आहे. ओपन कार्यक्रमावर काय परिणाम, यात्रेच्या कार्यक्रमावर काय परिणाम नाही.
यात्रेचा काहीच परिणाम नाही. देवाच्या यात्रेला तुम्हाला निश्चितपणे बोलवलं जातं.
हो,
बरं. आणि आपल्या कार्यक्रमाची जी बिदागी आहे ती किती आहे?
साधारण दीड लाखापासून चार लाख रुपयापर्यंत.
दीड लाखापासून आपण चार लाख रुपयापर्यंत घेता.
हो,
कार्यक्रमामध्ये जे कलाकार आहेत ते क कशा पद्धतीचे आपण कुठून उपलब्ध करता?
पूर्ण महाराष्ट्रातले कलाकार आहे आमचे.
अच्छा, मग ऑर्केस्ट्रा टाईप आहे आपला कार्यक्रम का तर फक्त तमाशा व वग असा आहे?
नाही नाही, तर आमच्याकडं गण, गवळण, बातावणी, रंगबाजी आणि वगनाट्य पारंपरिक तमाशा करतो आम्ही.
अच्छा, पारंपरिक तमाशा मंडळ आहे आपलं आणि कलाकारही पारंपरिक पद्धतीत तुम्हाला मिळून जातात.
हो, मिळतं.
काय सांगाल आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे दर्शक आहेत त्यांना आपल्या तमाशा मंडळांच्या माध्यम एक कलाकार म्हणून किंवा एक सदस्य म्हणून काय संदेश द्याल?
फक्त प्रेक्षकांनी कलाकारांना सहकार्य करावं, गोंधळ घालू नये, दगडी मारू नये, एवढंच सांगेल, बाकी काय आहे.
काही अजून शासनाला काय तुमच्या विशेष मागण्या आहेत का?
शासनाने तमाशा मंडळांना सहकार्य केलं पाहिजे. जसं बाकीच्या जे कला केंद्र आहेत, संगीत पार्टी आहे, त्यांना सहकार्य भरपूर असते, त्यांना भरपूर मदत केलं करते सरकार. पण हे जे कलाकार आहेत, कलावंत, तमाशा कलावंत, फिरता तमाशा, याला तंबूचा तमाशा, याला सहकार्य शासनाचं कमी.
अलीकडच्या काळामध्ये कार्यक्रमाचं स्वरूप पूर्ण बदललेलं आहे. तरुण कलावंतांना ऑर्केस्ट्रा म्हणजे बोल्ड स्वरूपात अ, तरुण आणि तरुणींचं जे नृत्य आहे ते आवडतं आणि जुने जी मंडळी होती त्यांना एक अतिशय प्युअर लावणी किंवा एक वेगळ्या पद्धतीची जी कला, महाराष्ट्रीयन कला होती ती आवडत होती. मग ह्याचा परिणाम आपल्या कार्यक्रमावरती काय आहे का, किंवा अशा पद्धतीचं काही आपण आपल्या कार्यक्रमामध्ये बदल केलेत का?
नाही नाही असं नाही, आम्ही सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करतो. आम्ही रंगबाजी बी चांगल्या पद्धतीने जे तरुणांना पाहिजे ते बी भरपूर देतो. जो प्रेक्षक, जुना प्रेक्षक आहे त्यांना जे पाहिजे ते बी देतो. आमची कॉमेडी बी टॉप लेवलची असते. सादरीकरण ज्या जो तमाशा सादरीकरण चांगलं करील त्याला त्या तमाशाला मागणी भरपूर असते. सादरीकरण जर चांगलं असेल तर कुठल्या अडचण येत नाही.
निश्चितपणे अ, अनेक गावामध्ये आपले कलाकार, आपला कार्यक्रम होत असतो. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काही अडचणी येतात का?
असं काय सुधार सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फक्त इतकीच अडचण आहे का टायमिंग, सरकारी टायमिंग बारापर्यंत, बाराच्या नंतर गाववाले कार्यक्रम करा म्हणतात.
बरं.
ज्यावेळेस कार्यक्रम चालू असतो, काही वाद झाले तर ते तमाशा मंडळावर गुन्हा दाखल करतात.
हं. अच्छा, ते चुकीचं.
ते चुकीचं आहे. कारण जे आम्ही ज्यांना का कार्यक्रम देतो, म्हणजे जे आयोजक असतात ते आयोजकांची जबाबदारी असते.
हं, हं.
ते आयोजकांना ते गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यात तमाशा फडमालकाचा काय संबंध नसतो. कारण प्रेक्षक पुढं पाच चार हजार पाच हजार ज्यावेळेस प्रेक्षक असते त्यावेळेस तमाशा बंद केल्यावर प्रेक्षक तमाशा चालू करा म्हणतो आणि बारा वाजता तमाशा केला पाच हजार प्रेक्षकांना हे कलावंत किंवा एवढ तमाशा माडा मालक तोंड देऊ शकत नाही चालू करा म्हणल्यानंतर. त्यावेळेस कार्यक्रम चालूच ठेवावा लागतो. आणि ज्यावेळेस तो चालू असताना काही गडबड झाली तर सरकारी अधिकारी आमच्यावर गुन्हा दाखल होईल असं सांगतात. ते मोठी अडचण येते आम्हाला.
बरं. मग ह्यासाठी शासनाकडे काय तुम्ही अ, उपाययोजना सुचवाल का?
नाही नाही शासनाने प्रत्येक गावात ग्रामदैवताची जी यात्रा आहे किंवा जत्रा आहे तो एक दिवस आपण बाकीचे जसं न नवरात्रीत किंवा गणपतीत
हं.
पाच वाजेपर्यंत सूट सूट देतो, तशी शासनाने तमाशा मंडळात प्रत्येक गावात जे उरूस असतात त्या गावचा एक दिवसाचा जो कार्यक्रम असतो ग्रामदैवताचा, त्या कार्यक्रमाला सूट दिली पाहिजे.
म्हणजे वेळेचं बंधन ठेवलं नाही पाहिजे.
ठेवलं नाही पाहिजे.
डॉल्बीला सुद्धा वेळ म्हणजे हवी तेवढी परवानगी दिली जाते आता.
हो.
तसं लोकनाट्य तमाशा मंडळाला सुद्धा जसं ग्रामस्थांची मागणी आहे तशा पद्धतीने वेळेचे जे बंधन आहे ते काढून टाकलं पाहिजे, अशा पद्धतीची तुमची मागणी आहे.
हो.
निश्चितपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची जी मागणी आहे आपण शासन दरबारात पोहोचूया. आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलवरती व्यक्त झालात त्याबद्दल खूप खूप आभार.